समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते माजी सरपंच शिवाजीराव बाबूराव कदम आबा आणि आमलेवाडी येथील कैलासवासी संपतराव खाशाबा मोरे यांचा नातू आणि रमेश संपतराव मोरे यांचा सुपुत्र प्रथमेश आणि कुडाळ तालुक्यातील पोखरण टेमवाडी येथील कैलासवासी शांताराम नारायण पोखरणकर यांची नात आणि कैलासवासी विनोद शांताराम पोखरणकर यांची सुकन्या शीतल यांचा शुभमंगल विवाह रहिमतपूर येथील मुक्ताई मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी वधूवरांना शुभेच्छा देण्याकरिता सातारा नगर परिषदेच्या विद्यमान नगरसेविका वनिता शिंदे, खटाव पंचायत समितीचे माजी सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, माजी सरपंच शहाजी देशमुख, डॉक्टर सुजित ननावरे, प्राध्यापक डॉक्टर संजय क्षीरसागर, रतन बोबडे, विवेक शिंदे, आनंदराव पोळ, पांडुरंग माने, विक्रम शिंदे, प्रतीक शिंदे, संदेश डोईफोडे, तानाजीराव कदम, परशुराम कदम, अनिल कदम, निलेश कदम, हेमंत पोळ, छगन कदम, राजेंद्र कदम, मोहन कदम, उत्तम कदम, लक्ष्मण कदम, अमेय चांदे, अमित पोळ, दत्तात्रय मोरे, जगदीश मोरे, सुरेश मोरे, संभाजी मोरे, प्रयाग माने, आविष्कार कदम, अथर्व क्षीरसागर, पंकज जाधव, प्रल्हाद मोरे, बळवंत मोरे, लक्ष्मण मोरे, राजेंद्र मोरे, लालासो मोरे, श्रीकांत मोरे, प्रशांत मोरे, सुधाकर मोरे, योगेश मोरे, चांगदेव मोरे, गजानन मोरे, बाळासो मोरे, महेश मोरे, ऋषिकेश मोरे, तुषार मोरे, ओंकार मोरे, आकाश मोरे, जयेश मोरे, हेमंत मोरे, प्रसाद मोरे, सोमनाथ मोरे आदींसह मोरे परिवारातील आणि पोखरणकर परिवारातील सर्व सदस्य, हितचिंतक, मित्रपरिवार, आमलेवाडी नागाबाई तरुण मंडळ आणि जय हनुमान तरुण मंडळाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं स्वागत शशिकांत मोरे, युवराज मोरे, शशिकला मोरे यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी सरपंच हरिभक्त पारायण हनुमंत मोरे आणि शरदराव कदम यांनी केले, तर पोलीस पाटील संतोष कदम यांनी आभार मानले.
या आता, या या या.
विनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवरं विघ्नेश्वरं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया धर्मावती वेदिका क्षिप्रा शांता गया गंडकी पूर्ण पूर्ण जलई समुद्र सहिता सूर्या सदा शुभमंगल सावधान. पासुनी चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारिका आठवा श्रीकृष्ण हरिमाजी बोध नवमा कलंकी पुढे कुर्या सदा शुभमंगल सावधान.
या कुन्देन्दु या शुभ्रवस्त्रावता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. शुभमंगल सावधान.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरदराव कदम आणि मेजर अविनाश कदम, रहिमतपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.